नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना busy busy. Busy busy काय करता, वेळ काढा थोडा, आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा. खूप काम, रजा नाही, मीटिंग, टार्गेट, फाईल, अरे वेड्या यातच तुझं आयुष्य संपूनच जाईल. नम्रपणे म्हण साहेबांना, 2 दिवस रजेवर जातो, फॉरेन टूर राहिला निदान कुठेतरी जवळ तरी फिरून येतो. आजपर्यंत ऑफिससाठी किती किती राबलास, आजपर्यंत ऑफिससाठी किती किती राबलास, खरं सांग कधीतरी तू मनाप्रमाणे जगलास का? खरं सांग कधीतरी तू मनाप्रमाणे जगलास का? मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.